बाई लय ऊन झाले. बचत गटाच्या मीटिंगला आलो होतो. इकडं या गावामध्येच माय मैत्रीण दिले ती मनी मनीषा काय अं, माय म्हातारी काय म्हणली बाई, काय आडनाव तिचं, बारक्यांना दिले म्हण, मनीषा बारके. तर मग आता त्या बायांना ठेवलं तिथंच ऑफिसमध्ये बसून. म्हणले आले तर चालते, मनीला तरी भेटते, लय दिवस झाले भेटेल नाही. शाळेत होतो तेव्हा आमची एवढी दोस्ती होती दोघींची, आम्ही एकमेकींशिवाय पाण्याचा घोटसुद्धा घेत नव्हतो. आता जर मी गेले ना तिला एवढा आनंद होईल, मग गळ्यातच उडी मारेल ती लगेच. ती म्हणशी बाबो शांते तू एवढ्या दिवसांनी आली, चला आता आहे ना पटक्यान तिला जाऊन भेटते, पाच दहा मिनटं बसते आणि लगेच जाते निघून.
कांद्याचं रोप लावायला आलंय, मजूर भेटा ना. यायला बायांचं आहे ना लय अवघड काम झालंय. सगळ्याला उगतं लागत, रोजाने कोणीच येत नाही. अवघड काम झाले शेतीचे.
हो भाऊ, तुम्ही या गावचेच आहे का?
का हो? हा, मी इथलाच आहे ना.
ते अं, मनीषा बारके माय मैत्रीण आहे, तिला इथं देल आहे, तर बारक्यांच्या घरी दिले, तर तुम्ही ओळखता का त्यांना?
मनीषा बारके.
हा, अशी काळी सावळी पा, अशी उंच.
मनीषा, त्याच्या नवऱ्याचं नाव गंगाराम आहे का?
अं, हा बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना? हा, ते थोडेसे बारीक आहे.
हा. अं, काही त्यांना नाही मी पाहिलेलं, पण अं, माझ्या आईवडील म्हणत होते, अं, तिच्या मिस्टरांचं नाव पण हेच सांगितलं आणि बारक्यांना दिले म्हण, गेली का जाय म्हण भेटायला, कारण मी खूप दिवसातून आले. आमची ना इथं बचत गटाची मिटिंग होती, मग अं, आमच्या काही महिला तिकडं बसेले, मी म्हणले आले मा मैत्रिणीला भेटून.
हां, तुम्ही कुठले?
अं, आम्ही ना इकडचं डुबेरचे.
डुबेरचे आहे का?
हां.
इथं बारक्याचे आहे ना दोन तीन घर आहे, पण गंगाराम म्हणून आहे ना, हे समोरचं दिसतं का हे लिंबारा?
हां. हां. हा तो का?
हा, ते गंगाराम बारके आहे भाऊ तिथं.
हा हा, तिथं राहते का ती?
त्याच्या तिचं नाव मनीषाच आहे भाऊ, एवढं काय जाणं येणं नाही आपलं.
हा मनीषाच आहे. अ, तिकडचं तिचं नाव आहे ना हौसाबाई आहे, आणि इकडं मनीषा नाव ठेवले तिला तिचं.
हौसाबाई आहे का? अच्छा,
हां, म्हणजे एक दिवस आमचा फोन झाला होता ना, तर तिने मला सांगितलं होतं म्हण मनीषा अ, बारके विचारायचं.
हां हां, तुम्ही त्यांच्या लग्नाला नव्हते का?
अ, नाही आता काय सांगा त्या, आम्ही दोघी लय जवळच्या मैत्रिणी होतो, पण अ, मा लग्न आधी झालं, तिचं लग्न मागून झालं, मग अ, तशी काय आमची गाठ भेटच नाही.
हां हां हां.
हां.
हे बाई, हे समोरचं दिसतं का हे गुलाबी कलरचं?
हा हा. हा हा.
तिथं आहे बघ गंगाराम बारके, तिथं पहा विचारून बा.
हा ना, बरं बरं चालेल, पाहते मी विचारून.
हा,
हम्म.
बाई नवीनच दिसते गावात. चला आता मी ये ना या नामदेव का जातो, त्याचे तर बाय असल्या तर पाहतो बा. हे बी ना पहिलं लावून गेलं पाहिजे.
चला आता आलोय मळ्या कगार केला. गंगारामला लय दिवसाचं भेटलं नाही, येतो त्याच्याकडे जाऊन भेट गाठ एकदाच होती भाऊ. आपल्या मांग राहते असे काम हाय का नाही घरी काय माहिती, पाहतो बा.
हायला ही बायको आहे ना खुशाल, मला वाटतं पंधरा वीस दिवस झालं रक्षाबंधनला गेली, तशी काही अजून आली नाही. हिला यायचं का नाही हीच काय कळतंय का नाही काय माहिती. फोन लावला, हां उद्या येते की मी, पण हिचं काय उद्या उजेडाना झालंय, कधी येते काय माहिती बाबा.
अरे काय गंगाराम,
या पिनो, घे ना खुर्ची घे बस.
हा घेतो घेतो थांब.
हायला बरं झालं बरं का पिनो, एकटाच होतो घरी, कोण बोलायचं आलाय नव्हतं, बरं झालं तू पण आलास ते.
हम्म? हा अरे मी इड गाठक्याला आलतो, हे कांद्याचं रोप लावाय आलं का नाही पाहायला आलतो.
हा का?
आलं भो रोपही लावाय आलो, मग तेवढ्यात म्हणलं लय दिसत तू माई गाठ नाही, म्हणलं येऊ गंगारामला भेटून.
अरे काय जशी बायको गेली ना, काय सांगू तुला, मला तर घरातनं सुद्धा बाहेर जाऊ वाटेना.
हा माझी बायको कुठं गेली?
गेली ना माहेरला.
हा आता रक्षाबंधनला गेली असं.
हा मग अरे पण एवढे दिवस राहतात का?
किती दिवस झाले जाऊन?
अरे पंधरा वीस दिवस झाले ना रक्षाबंधन होऊन आता.
या तू आय म्हणजे अजून आली नाही?
नाही ना.
आईला मग तूही बायको का तुया दाखत नाही काय ना भाऊ?
अरे मस्त धाकात आहे, पण ती एक अशी आहे ना, एकदा माहेरात गेली ना लवकर यायचं नावच घेत नाही बघ.
मग मग ती तुला कटाळी असेल बाबा का आला?
अरे कशाची कटाळली आता, काय तिला काय घरात कमी आहे का मला सांग बरं तू.
कमी नाही पण तू काहीतरी त्रास देतच असेल ना,
कशाचा त्रास आणि काय त्रास बाबा.
ये काम कर ते काम कर असं.
अरे मी तर त्या दिवसभर कामावर बाहेर असतो.
हा तू बाहेर राहतो बा.
हा ना मग फिनो तुला तर माहिती आहे ना, मला आहे ना काय तिला सासरवास करायला, मग काय करायचं आता, जाऊ दे.
नाही हा बरोबर. मग का रे आता तूही बायको जाऊन तू पंधरा दिवस झाले म्हणतो बरोबर?
हा बोल ना. हा पंधरा वीस दिवस झाले. हा
मग बायको गेली निघून तिकडं, मग तो कसं चालू आहे रे?
हा काय काय
हा अरे जेवणा खावनाच मग.
हा जेवणा खाण्याचं संध्याकाळी मस्तपैकी मी भात बनवतो, ते संध्याकाळी खातो आणि सकाळी खातो, संपला विषय.
हा म्हणजे बात होय का?
हा
आईला मग गळून जाशील ना असा तू.
आता काय करायचं, जाऊ दे मरू दे पिनो, माझं जाऊ दे मरू दे. तुझं कसं काय चाललंय?
माझ अरे माझं काय राजा बोलेन तर झाले.
हा मग वहिनी कुठे आहेत?
जी बायको आहे ना डिलेवरी झाली दवाखान्यात.
काय म्हणतो?
हा तिचं झालं शिजर.
शिजर झालं वहिनीचा?
हो पंधरा एक दिवस झाले.
काय म्हणतो?
मग
हायला मग तर लय मोठं अवघड झालं. मग पिनू तुझं कसं काय रे?
अरे हा काच
अरे जेवणा खाण्याचं?
जेवणा खावण्याचं?
हा हा मग
जेवण्या खाण्याचं का? अरे माई मेवणी आहे ना घरी.
मेवणी आले का?
हा
मग तुझं बरं आहे बाबा. हा बायको दवाखान्यात आहे, इकडं मेवणी आपले जेवण करून देते तुला.
बरं आहे बरं आहे. हम्म हो जेवण करून देती, डबे करून देती मा बायकोला मग दवाखान्यात.
हा का?
पोरगा बिरगा झाला काय तुला?
मुलगा आहे ना.
वा वा, चांगलंय चांगलंय, बरं आहे बाबा. कमसे कम तुझी मेवणी तरी तुला मदतीला आली.
हो मग तेवढीच वाणिकिनीची.
हा, इथं मला मेवणी पण नाही आणि काहीच नाही बघ. पण तुझी मेवणी आहे ना ती दवाखान्यात तर तुझ्या बायको पैसे असेल का?
नाही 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 नाही, तिला आहे ना दवाखान्यात गेली का तिला दवाखान्याची अलर्जी.
हा का?
हा ती थांबत नाही, ती माझ्याच पै राहती
म्हणजे घरीच राहते का काय?
घरीच.
हा, भारी आहे राव मग तुझं.
काय सांगू, सोन्याहून पिवलं.
हा बरं आहे, बायको दवाखान्यात तर मेवणी घरी.
हा बर का.
हा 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 बोल ना, बोल ना रे.
अ गंगाराम, अरे माझी बायको एवढं जीव नाही लाईत एवढं माझी मेवणी जीव लायती मला.
हा काय म्हणतो?
हो बांडे कशी ती स्वयंपाक करती, अहो मला आतरून सुद्धा तीच टाकून देते
हा हायला म्हणजे तुझी मेहुणी तुला हातरून पण टाकून देते.
आणि मग सगळे काम ती करती.
हायला भारी आहे, म्हणजे बायकोपेक्षा मेहुणी बरी.
हा
हायला पण माझ्याच नशीब गांडू रे, मला मेहुणीच नाही.
नाही ना, मग आता त्याला इलाज नाही.
हायला बायको दवाखान्यात, मेहुणी घरी. मग मेहुणीला काय हातबीत लावतो का नाही तू?
अरे बाबा मेवणीला हात लावाय, मेवणी एवढी चंचल आहे ना, आज मला तर पक्का बिया वाटत हात लावायचा म्हणल्यावर.
हा हायला तू तर भित्राच आहेस बघ, एवढा बेक्यात होय रे तवा.
हा घाबरतो.
अरे हक्काची मेहुणी आहे.
हा
मला जर मेहुणी असती ना, तुला खोटं नाही सांगत, बायको अशी जरी माहेरी जाऊन राहिली असती ना महिना महिना, तरी मी मेहुणीला घरी ठेवली असती बघ.
हम्म मग ऐक ना, मी असा घाबरतो ना, मग मला माझ्या जोडीदारानं एक उपाय दिला.
हा उपाय दिला?
हो उपाय असा दिला या बाय, मला म्हण फक्त याच्यातली एक गोळी तिला दे.
काय रे उपाय दिला? हा चायला पिण्या, ह्यातली एक गोळी.
हम्म? हा
हा, मग गोळी दिल्यावर काय झालं?
ही काय दिली दिसते का तुला?
हा ह्यातली एक गोळी दिली तू.
दिली बर का, एक गोळी दिली आणि तिनं तेवढी खाली, असा पावर आला ना तिला, मग दाजी का कोणी काही ओळखू ना, आईला नुसती अंगावच वडी सुटली मला.
हा काय म्हणतो? म्हणजे मेहुणी तुला ओढत होती?
हो मला वाटल्यावर मला का दम पटतो का मग, मला तेच लागत.
हा हायला, म्हणजे एवढी पॉवरची गोळी आहे काही?
लय लय डेंजर आहे.
हा इथं पिणे
अरे बाबा ते दीड हजाराचं पाकिट आहे भाऊ, एवढंच.
काय म्हणतो? हा दीड हजाराचं पाकिट आहे.
हो
ए जाऊ दे पिनू, तुझा फायदा झाला म्हणायचा म्हणजे या गोळी देऊन.
फायदा फायदा झाला.
हा आता काय काम आहे याची गोळी आहे तुझ्या?
मग त्या मेन कामाचे आहे भाऊ, अजून मेवणी घरी माई.
अरे पण आता काय गोळी दिलीस, काम झालं तुझं.
मग काय करतो त्या गोळ्या?
आता आहे ना, हे बघ, हे पाकिट आहे ना, राहू दे माझ्याकडे, मला कधी काळी कामाला येईल ती.
हम्म. अरे बाबा आता तूही बायको पंधरा का वीस दिवसा फोन तिकडे गेली आणि काल ती गोळी ठेवतो तो आक.
नाही हे बघ, असू दे, कधी वेळ पडली तर मी देईन गोळी बायकोला.
हा. असं करतो.
हा मग काय येत.
अय गंगाराम, तुही बायको तिकडे आहे.
हा हा
अं, ती लई महागाच्या गोळ्या आहे, पंधरा गोळ्या पंधराशे रुपयाच्या आहे.
हे पिनू, पंधराशे रुपयाच्याच आहेत ना, मी फोन पे मारून देईन तुला.
हा? हा. कोण मला?
हा
चालेल चालेल. तशी महाग आहे ना, एक महिन्याच्या गोळ्या अजून एक पाकिट आहे महाग.
हायला तू तर लय तयार राहिला रमन.
हा मग समोरच्यांना सांगितल्यावर तयारीच पाहिजे माणसा.
चांगलं आहे बाबा, म्हणजे तुझी काही मेवणी जात नाही तोपर्यंत काय तू त्या मेवणीला सुट्टी देत नाही.
हं? देत नाही असं.
वा वा वा.
बरं फोन पे मारून दे मग.
हा मारतो मी.
मग जाऊ का मी?
हा संध्याकाळी मारतो मी फोन पेवर काय.
हा चालेल. मग येऊ का?
हा आणि काळजी घे रे, जास्त गोळ्या बिळ्या देऊ नकोस काय.
नाही नाही लई काच्या आता ते दिली मग झालोय मोकळं, जाऊ दे बायको तिकडे इथं मेवणी अवस्था आई झाली.
म्हणजे बायको दवाखान्यात तू घे मेवणी हात साफ करून.
हा मग घरातही कोणी नाही, तीन मी सोडून.
बर बर.
जाऊ का?
हा हायला ह्या पिण्याकडून आहे ना गोळ्याचं पाकिट तर घेतलंय मी, पण आज ना उद्या काम येईल. बायको आली ना पहिले बायकोलाच गोळी चारतो मी, त्याच्याशिवाय ना ते बायको सुद्धा माहेरला जायची वड करणार नाही. काय नाही, चला जाऊ द्या मरू द्या. ही पाण्याची टाकी आहे ना ही भरून घेतली पाहिजे, नाही तर परत आपल्या पाण्याचं वांदा सगळं. पाण्याची टाकी तर भरली, घरात लय गरम होतंय. मस्तपैकी आहे ना इथं आराम करतो, बाज आपला मस्तपैकी सरळ करतो, बाजावर आराम करू. मरू दे, मस्तपैकी आहे ना निवांत आपला बाजावरच पडून राहतो. हा किती बरं वाटतंय, गार सावली. हा काय हवा येते इथं, घरात तर नको नको झालं होतं मला. मस्तपैकी.
बाई त्या माणसाने सांगितलं गुलाबी घर. आता इडं हा माणूस एक झोपेले, याला विचारते. ओ काका, काका,
आ
अं, ते अं, मनीषा बारके यांचं घर कुठे हो?
मनीषा बारके?
हा ती आहे ना माझी मैत्रीण आहे लय लहानपणीची.
हा
तर मग अ, तिला भेटायला आली मी. आम्ही खूप दिवस झालं भेटलो नाही ना. तर मी तिला ते एक भाऊंला विचारलं तर ते म्हणे ते गुलाबी घर दिसतंय ना अ, तिथं राहते म्हणे ते.
हा
तर मग हे गुलाबी घर आहे, पण मग तुम्ही ओळखता का त्यांना?
हा मी ओळखते ना तिला, चांगला ओळखतो मी.
हा ना, हा हा मग ते त्यांचंच घर आहे का ते?
हा मग काय, हा ते त्यांचंच घर आहे आणि माझं पण घर आहे.
हा का, म्हणजे तुम्ही त्यांच्या शेजारीच राहता का?
शेजारी नाही राहत, त्याच घरात राहतो.
हा अच्छा, म्हणजे त्यांचे नातेवाईकच आहे कोणी तुम्ही म्हणजे?
अहो त्या मनीषा बारकेचा नवरा मीच आहे.
तुम्ही?
हा हो.
हा हा तुम्ही का?
हा बसा ना.
हा काय नाही तेच म्हणजे भेटेल ना मग मला ती आता.
ते काय झालं माहिती आहे का?
हा हा नाही राहू द्या राहू द्या.
नाही तुम्ही बसून घ्या.
एक तर आहे ना माझं लग्न आधी झालेलं आहे आणि तिचं नंतर झालं ना, त्याच्यामुळं मग माझ्या नवऱ्याने काय मला पाठवलं नाही लग्नाला ना, मग मला काही आता आलं नाही तर म्हणले तिला राग बिग आला असेल.
बसा हो.
मग आता इकडे ना तुमच्या गावामध्ये माझी बचत गटाची मीटिंग होती ना.
हा
हा मग त्याच्यामुळं मी म्हणले चाल मग मनीषाला भेटून तरी जावा, तर तिने जर मला पाहिलं तर तिला लय आनंद होईल.
नाही आनंद तिला मस्त होईल हो, पण ती आहे ना कालच माहेरी गेली.
हा हा अरे देवा, माहेरी गेली का?
हा
बापरे, जाऊ दे मग येते मी. काय
हो बसा बसा बसा, तुम्ही कशाला येताय?
नाही म्हणजे जाते आता मी, कारण आता ती माहेरा गेली म्हटल्यावर.
नाही नाही तिचा मला मागाशीच फोन आला होता, ती निघाली, तासाभरात पोहोचल आता इथं.
हा हा काय येऊ राहिली का?
हा येऊ राहिली.
किती वेळ लागल?
एक तास.
एक तास लागल अजून?
हा मग काय, आता आल्यासारखं आहे ना, भेटून जा.
हा ना, एक तर मा काही येणं होत नाही, निमता कारणाने आलेच आहे, तर मग भेटलं तर तेवढाच तिला आनंद होईल आणि मलाही बी एक बालपणीची मैत्रीण भेटलं तर मलाही समाधान वाटेल नाही का.
हा मग किती केलं तरी मैत्रीण आहे ती.
हा ना, आम्ही ना शाळेत होतो ना, आम्ही एकदम जिगरी मैत्रिणी.
हा का, म्हणजे जिगरी मैत्रीण होता तर तुम्ही.
हा आम्ही संगत जायचो चिचा पाडायला, बोरं पाडायला, नदीवर धुवायला, पाण्यातले पोहायचो आम्ही दोघी जणी.
हा तर ती मला म्हणायची बरं का, माझ्या गावात मैत्रीण आहे, आम्ही दोघींचा लय एकमेकीवर जीव असायचा.
हा हा मी काय म्हणते, आता आलेच आहे तर आता एक तासाभरात येऊच राहिली ती, तर मग जाते तिला भेटूनच, कारण इतकं ऊन आहे माझं तर ना डोकं लय दुखू राहिले.
हा एक काम करा ना, चला घरी.
हा नाही राहते ना इडच तिला येऊस तो.
नाही नाही अहो घरात तरी चला, परत ती तुमची मैत्रीण आहे ना मला ओरडल, म्हणाल तुम्हाला काहीतरी लाज वाटायला पाहिजे होती, माझी मैत्रीण आली आणि तिला बाहेरच बसवली.
हा हा ते बरोबर आहे.
हा मग चला चला घरी, तुम्हाला पाणी बिणी देतो, चला
मला आहे ना हा थोडं पाणी द्या फक्त, घशाला कोरड पडली.
या ना. पाहिजे तर आहे ना मस्तपैकी चहा बनवू, चला
हा हा
या बसा मस्तपैकी, बसा बसा, मी तुम्हाला पाणी आणून देतो. हा
हा थोडंसं पाणी द्या फक्त.
हा
बाई मनीचं घर चांगलं आहे बाई, नवऱ्याचा स्वभाव चांगला आहे.
बरं हे घ्या पाणी घ्या.
लय ऊन आहे तुमच्या इकडं.
हा ऊन लय.
एक तर आम्ही बचत गटाच्या मीटिंगला आलो ना, त्याच्यामुळं तिथं मीटिंगमध्ये एवढं बोललं एवढं बोललं ना, असं या उन्हाने बिन असं डोकं दुखू राहिलं का बास रे बास.
अरे बापरे, डोकं दुखतंय का?
हा ना, लय दुखू राहिलं डोकं.
हा, कसं आहे माहिती आहे का, कसं आहे ना तुमच्या मैत्रिणीचं पण आहे ना लय डोकं दुखतं.
हा. हा. हा ना.
हा तिचं सारखंच कधी ना कधी डोकं दुखतं. मग
हा, शाळेत लय हुशार होती ना ती.
हा म्हणून नाही ना तिनं काय केलंय, डोक्यावरच्या गोळ्याच आणून ठेवल्यात.
हा हा.
मग तुम्हाला एक गोळी देऊ का डोक्यावरची?
अं, नाही नका, घरी
नाही नाही खावं, कसं आहे डोक्याला बरं वाटेल तेवढंच.
घरी गेल्यावर घेईल ना मी.
नाही नाही इथंच खा, परत तुमची मैत्रीण मला म्हणेल माझ्या मैत्रिणीचं डोकं दुखत होतं तर माझ्या पाकिटातली एक गोळी द्यायची होती.
हा. हा ते आहे म्हणायला.
आलो मी घेऊन. हा
ई मनीचा नवरा लय जीव लावित असेल बाई तिला. डोकं दुखलं तर लगेच गोळ्यांचं पाकिट आणून ठेवले आणि मलाही म्हण तुम्हालाही घ्या त्याच्यातली गोळी. लय काळजी घेत असेल बाई तिची. चांगलं झालं बाई तिचं वालं.
हायला बाईचं तर डोकं दुखतंय, बाईला डोक्यावरची गोळी देत नाही, बाईला आहे ना पावरचीच गोळी देतो. फिनून त्याच्या मेहुणीला दिली होती. बघू तरी आपण या गोळीचा प्रयोग. चला. हा हे बघा, हे डोक्यावरची गोळी.
अहो पाहुणे काला एवढा त्रास घेतला?
हा कशाचा त्रास आहे तवा, किती केलं तरी माझ्या बायकोची मैत्रीण आहे तुम्ही.
हा ते आहे म्हणायला.
घ्या गोळी खा, ह्यातली एक गोळी घ्या आणि खाऊन घ्या.
हा. ते कसं आहे आता आम्हाला लय लांब जायचंय ना.
आणि उन्हात आणत आहे ना डोकं दुखतंच माणसांचं.
हा हा हा. हं, धर.
हा द्या.
गाडीत जायचंय, प्रवास करायचा आहे ना, मग परत डोकं जास्त दुखल, मग टाकी ते घेऊन ये गोळी.
हा खा खा. खाल्ली का गोळी?
हम्म.
तुमचं नाव काय आहे पण नावच विचारलं नाही बघा मी.
हा माझं नाव आहे ना अं, शांता आहे, शांता.
हा शांता का?
हम्म.
हा तरी म्हणायची माझी खास मैत्रीण, शाळेतली मैत्रीण शांता.
अं, शांता ठोंबरे आडनाव आहे माझं.
ठोंबरे आडनाव आहे?
हा हा.
वा वा चाल. तसे आमच्या गावात पण ठोंबरे पाहुणे आहेत बरं का.
हा ना.
हा पण तुमची ओळख नसेल.
हा.
हम्म.
पाहुणे, अं, तुम्ही मला नक्की डोक्याचीच गोळी दिली ना?
हा बोला की. हा
मला ना अं, नुसतं असं गरगरल्यासारखं हो राहिलो.
गरगरल्यासारखं होतंय.
हा.
आईला पावरच्या गोळीची आसर चालू झाला वाटतं.
अं,
काय डोकं बिकं दुखतंय का?
हा.
दाबून देऊ का डोकं?
अं, मला ना असं कसं तरी हो राहिलो.
हा कसं म्हणजे कसं होतंय?
पाहुणे
आ
कसं तरीच होतंय.
कस तरी होतंय, चांगलीच पावर आलेली दिसती बायला.
मी काय म्हणते पाहुणे,
हा बोला की.
तुम्ही खूप छान आहे हो.
छान आहे मी. अरे वा, हिला गोळी एकच नंबर आहे म्हणायचं मग.
काय तुमचा कोट, काय तुमचं शर्ट, गॉगल तर एकच नंबर आहे पाहुणे.
हा अरे वा,
हा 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 मी घालू का हा गॉगल?
हा हा बिंदास. हिला काय गॉगल मध्ये दिसतय, एकच नंबर मुखडा.
पाहुणं चला की.
आहो चला, मी तर काय तयारच आहे. कोण नाही ना इकडं.
पाहुणे
आ
चला की.
चला.
अरे पाहुण तू कुण्या गावचं कुण्या गावचं, तुला तिकीट दिलं कुणी या गावचं या गावचं.
आ
पाहुणं
ओ आहा. नाही, चांगला असर चालू झालाय बरं का.
पाहुणं मला तुम्ही दोन दोन तीन तीन दिसू राहिले.
आ म्हणजे डबल डबल
इथं एक, इथं एक, इथं एक आणि त्या तिथे एक.
डबल डबल टिबल टिबल दिसतंय. हा चष्म्याचा पावर आहे, चष्म्याचा.
हा काय?
आता चष्म्याची काय गरज आहे?
हा आता आता एक दिसतंय तुम्ही.
आता एकच दिसतंय ना?
हम्म.
वा वा वा, चांगला आहे, एकच नंबर.
पाहुणं
नाही तुम्ही पण दिसायला लय भारी आहे बरं का. हा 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 हा. पण कसं आहे माहितीये का?
कसं आहे पाहुणं?
आयो आ इथं नको, आपण आहे ना घरात जाऊ, घरात.
पाहुणं घरात नाही, असू द्या असू द्या.
हा इथं नको, कसं आहे माणसाने कोणी बघितलं ना तर लय मोठा प्रॉब्लेम व्हायचा.
पाहुणं
आईला गोळे देऊन पस्तावा झाला बाई, तर इथं सुरुवात करायला लागली.
पाहुणं
मी मी काय म्हणतोय,
तुम्ही किती हँडसम दिसता, हँडसम.
हँडसम.
हम्म.
अरे नाही कसं तरी होत आहे ना,
मला कस तरी होतंय अंगाचं नुसतं असं कापर झालं, कापर.
कापर झालंय ना, आपण घरात जाऊ ना, घरात.
हा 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 नाही नाही, इथंच इथंच.
हा इथं? अरे इथं तर लय मोठा गोळ होईल. कसं आहे, इथं बाहेर नको, कोणी बघितलं तर माणसं नावं ठेवतील.
अहो ठेवू द्या की पाहुणं पाहुणं
आई आई हो, आईला बाईला तर दमच निघाना झालाय. आपण घरात जाऊ ना. हा घरात घरात, हा घरात जाऊन दरवाजा बंद करू.
घरात दरवाजा बंद करायचा. चला
हा चल चल. कसं आहे, बाहेर नको, बाहेर सगळा इज्जतीचा पंचनामा व्हायचा. बाई आयो आओ बाई तर सोडणच मला.
चला ना पाहुणं, चला की.
हा दार तरी बंद करू दे. आईला इथं तर कोण नाही ना, पहिलं आहे ना दरवाजा बंद करून घ्यावं.
हो बाई, अहो सोडा ना. हा?
पाहुणं,
अहो एवढा वेळ नको, द्या ना सोडून.
आता मी तुम्हाला सोडणार नाही पाहुणं.
आय बस ना बाई, माझा जीव जायची वेळ आली.
पाहुणं.
आ, बाई सोडा ना बाई. I I I I I बाई नाही ना, अख्खा घाम फोडला माझा. मी आहे ना आता आहे ना पहिला जातो विहिरीत आणि आंघोळ करून येतो. काय नाही, पहिले मला विहिरीत जाऊन उडीच मारतो मी.